तर कसे तर मित्रांनो, आज मला नवीन गेमच्या बाबतीत माहीत झाले, ज्या गेमचं नाव आहे अंडर अँड ओव्हर सेवन. ही गेम खेळणं एकदम सोपं आहे. चला मी सांगतो की ही गेम कशी खेळायची. टू डिस्क रोल व्हायच्या आधी प्रेडिक्ट करायचं की अंडर सेवन इन का ओव्हर सेवन इन. चला तुम्हाला मी खेळून दाखवतो. आता मी इथं आलो, इथं हजार रुपये लावले, डिस्क रोल केलं आणि हे बघा मी पैसे जिंकलो पण. आणि तुम्ही जर माझा प्रोमो कोड हराळ वन टू थ्री वापरला तर तुम्हाला दीड लाखापर्यंतचा welcome bonus आणि दीडशे स्पिन सुद्धा मिळतील. मग वाट कशाची बघताय, आताच जा लिंकवर क्लिक करा, रजिस्टर करा आणि पैसे कमवा.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या मराठी क्रिएटर्स, मराठी इन्फ्लुएन्सरला झालं आहे का एक मिलियन फॉलोअर्स असलेले क्रिएटर्स असे चुकीचा जुगार वगैरे प्रमोट करतात, हे झालं तरी काय यांना? आणि शेतकरी भागातली मुलं आहे ना, शेतकरी ग्रामीण भागातली मुलं आहे, शेतकरी यांचे आईवडील शेतकरी, आणि हे पोरं आपल्या ग्रामीण भागातील मुलांना त्यांना फॉलो करणारे अख्खा वर्ग ग्रामीण भागातलंच पोरं फॉलो करतात. आणि यांना आता आपल्या नगर शहराचा एक इन्फ्लुएन्सर आहे ऋषिकेश हराळ, तो पण एका गावाकडलाच ग्रामीण मुलगा आहे, शेती वगैरे करतो, मस्तपैकी कॉमेडी कंटेंट आहे, नाटक करतो नाटक करतो मस्तपैकी व्हिडिओ कंटेंट क्रिएटर आहे, छपरी छुपरी क्रिएटर्स नाही, मस्त कंटेंट क्रिएटर तो प्रॉपर कंटेंट तयार करतो. मी एकदम हसतो, मी स्वतः फॉलो करतो, माझे चार पाच मित्र, आमचा सगळा ग्रुप त्याला फॉलो करतो, त्याचे व्हिडिओ आम्ही शेअर करतो ग्रुपमध्ये. आणि त्याने आज एक व्हिडिओ स्टोरी टाकली, वन एक्स बेट म्हणून ॲप्लिकेशन आहे, त्याच्यामध्ये कोणता तरी गेम आहे, तो गेम प्रेडिक्ट करा, पैसे जिंका, एक हजार रुपये टाका आणि पैसे तुमचे चांगले वाढते, डबल होते, असं तसं म्हणणं आहे त्याचं. टोटल जुगार प्रमोट केला आहे तो. प्रिडिक्शन करणं म्हणजे तो सट्टा लावू नये ना, एक मटका वगैरे खेळण्यासारखा सट्टा लावू नये. आणि तू हे प्रमोट करते भावा, तू एक ग्रामीण भागातला मुलगा, तुला माहिती आहे, तुला बघणारे पोरं सगळे ग्रामीण भागातलेच आहे. ग्रामीण भागात आता कॉलेजमध्ये स्टडी करत असताना, कोणी शाळेत असताना, असंच बऱ्यापैकी कॉलेजमधले विद्यार्थी असतील, आणि त्यांच्याकडे पैसा कुठून येणार आहे? आईवडिलांकडून पैसा येणार आहे ना. आणि आई वडील काय करतात, त्यांची शेती वगैरे करतात. त्यातले तो शहरातले थोडेफार विद्यार्थी, एक मिलियन फॉलोअर्स आहेत, त्यातले आपण दोन लाख फॉलोअर्स तुझे, दोन लाख फॉलोअर्स शहरातले धरून, बाकीचे तर ग्रामीण भागातलेच आहे ना. तू त्यांना म्हणजे त्यांना तू जुगार प्रमोट करतोय, तुझे एक मिलियन फॉलोअर्स आहेत, विचार करून प्रमोट केलं पाहिजे. एक मिलियन फॉलोअर्स आहे, माझ्यासारखं ग्रामीण भागातले मुलं विचार काय करतात, यायला ह्या दादाचे एक मिलियन फॉलोअर्स आहे, एक मिलियन फॉलोअर्स म्हणल्यावर यांनी काहीतरी टाकले, ते पूर्णपणे विचार करून टाकले, आपण पैसे याच्यात लावू आणि आपले पैसे डबल होणारच. पोरं शंभर टक्के विचार करतात. कॉलेज कॉलेजला जाणारे माझ्या मित्रांचे पैसे गेलेत म्हणून मी आवाज उठवतोय. निलेशनी पण, निलेश वैरागरनी पण व्हिडिओ केला होता, टाकला होता, त्याच्याबद्दल मी आवाज उठवला. त्याने तो व्हिडिओ पडताच काय माहीत, पण त्याने व्हिडिओ डिलीट केला, माझ्यामुळं केला का त्याचं काय त्याला वाटली लाज, कसा केला मला माहीत नाही, पण त्याचा आपण जे व्हिडिओ टाकला होता त्याचा रिस्पॉन्स आपल्याला भेटला, त्याचा व्हिडिओ डिलीट झाला. आत्ता तू स्टोरी टाकलेली आहे, मी पूर्णपणे डिस डिसअपॉइंट यार. म्हणजे मराठी क्रिएटर्स तू चांगला क्रिएटर्स आहे, आणि जे प्रमोट वगैरे करतात तसे काय चांगल्या जुगाराचे ते छपरी क्रिएटर्स असतात, कंटेंट क्रिएटर आहे, नाटक तयार केलेले आहे, महाकरंडकचा विजेता येतो आणि तू असे जुगाराच्या प्रमोट करतोय.
इथून मागं तू केले असेल, पण आता इथून पुढं मी तर मी तर स्वतः अशा मराठी क्रिएटर्सबद्दल आवाज उठवणार आणि ही मोहीम चालू ठेवणार आहे. जेवढे जेवढे मराठी क्रिएटर्स कुणी असून द्या, एकदा मोठा सेलिब्रिटी असू द्या, काही असून द्या, जुगार प्रमोट केला की माझ्या यूट्यूब चॅनलवर त्याविषयी व्हिडिओ टाकणार. मला सबस्क्राईब करा नाही तर नका करू, मला काही फरक पडत नाही. आता सध्या पहिल्यांदा मी करायचो सबस्क्राईब करा वगैरे म्हणायचो, पण आता मला एक माझं एक ऑडियन्स तयार झालेलं आहे, त्यांच्या थ्रू मला एक आवाज उठवायचा आहे. ग्रामीण भागातील मुलांचा पैसा डुबला नाही पाहिजे, तसं माझ्या मित्रांचा डुबला तसं मी कोणाचा डुबून देणार नाही. अशी एक आवाज उठवली, मोहीम चालू केलेली आहे. जुगार सोशल मीडियावर जुगार ग्रामीण भागातल्या मुलांच्या समोर आणायचा आणि तो काय प्रकार आहे काय नाही सगळ्यांना समोर दाखवायचा. तू ती व्हिडिओ केली ती पूर्णपणे चुकीची भावा, आणि ती व्हिडिओ असली तर इथून पुढं प्रमोशन घेऊ नको. आणि माझे एक मिलियन फॉलोअर्स आहे, तुझी स्टोरी व्ह्यू असेल दोन तीन लाख चार लाख आपण स्टोरी व्ह्यू सरासरी धरू, तू प्रमोशनचे पैसे चाळीस पन्नास हजार रुपये घेतले असेल, फक्त चोवीस तास स्टोरी टाकायचे. माझं म्हणणं आहे की तू चाळीस पन्नास हजार रुपये करता ग्रामीण भागातल्या मुलांचं नुकसान नको करू. मुलं तुला रेफर होऊन तुझ्या थ्रू जाते, ते ॲप डाउनलोड करते, पैसे वगैरे टाकते, पण त्यांचे पैसे जाणार आहे तुला माहिती आहे. तू जर गॅरंटी देत असला ना मला तर मी स्वतः दहा वीस हजार रुपये त्या ॲपमध्ये टाकतो आणि पैसे खेळतो, पण तू गॅरंटी दे नाही तर तुझे पैसे डबल होते नाच. तू रिस्क पण नाही मला निलेश तरी म्हणला होता त्या व्हिडिओमध्ये रिस्क आहे, ही तुमच्या स्वतःच्या जबाबदारी, त्याच्यात म्हणला नाही रिस्क आहे. मी ती व्हिडिओ प्ले केलेली आहे सर्व त्याला, त्याच्यात तू नीटनाटकं बघ, याच्यात रिस्क रिस्क हे शब्द असा वापरलेलाच नाही. आणि इथून पुढे चांगले व्हिडिओ प्रमोट करत जा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण शेअर करा असा. आणि असा आपला एकदा स्कॅम चालू आहे सध्या मराठी कम्युनिटी कम्युनिटीमध्ये तरी कोणी आवाज उठत आहे मला नाही माहीत प्रिन, पण ह्या असं मला तर आवडलेलं नाही. धन्यवाद.